नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण वयोश्री योजनेचा अर्ज कसा करायचा याच्या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे. यामध्ये 65 वर्षावरील वयोश्री योजनेतील आता लाभार्थ्यांना अर्ज करण्यासाठी पात्रता दिली गेली आहे. आता यामध्ये ही पूर्ण प्रोसेस आज आपण करणार आहोत, ती म्हणजे अर्ज कसा भरायचा, कसा लाभ घ्यायचा, कशा पद्धतीने हा अर्ज कुठे सबमिट करायचा, याची A to Z process आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की ह्या योजनेचा आपण लाभ कसा घेतला पाहिजे. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही येथे बघू शकता हा फॉर्म इथे दिलेला आहे. यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरिता अर्ज कसा करायचा, त्यामध्ये सुरुवातीला हा फॉर्म आहे. इथे पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर इथं तुमचं वर्ष आणि जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे संपूर्ण नाव इथे लिहायचं आहे. त्याचबरोबर तुमचा मोबाईल क्रमांक जो आहे तो पण इथे भरायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पत्ता इथे भरायचा आहे. त्याचप्रमाणे आधार कार्ड तुम्हाला जोडावे लागणार आहेत किंवा आधार कार्डचा जोडावायचेच आणि त्यासोबत तुम्हाला ह्या फॉर्ममध्ये तुमचा आधार क्रमांक पण लिहायचा आहे किंवा मतदान कार्ड असेल तर मतदान कार्ड जोडा किंवा त्याचा नंबर भरा. त्यासोबत जन्मतारीख, शाळा सोडल्याचा दाखला किंवा आधार कार्ड किंवा दहावीची बोर्डाचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला इथे भरायचा आहे. तसंच वय 31/12/2023 पर्यंत वयाची मर्यादा म्हणजे 65 वर्ष पूर्ण असावेत. त्याबरोबर शिक्षण अंतिम शैक्षणिक आहार नमुना नमूद करावी, म्हणजे तुमचं शिक्षण कितपर्यंत झालं ते इथे नमूद करायचं आहे. त्यानंतर जात मागासवर्गीय असल्याच्या जातीचा दाखल्याची प्रत पण सोबत जोडायची. ह्या फॉर्मसोबत तुम्हाला तुमचं जात प्रमाणपत्र पण जोडायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही नोकरी करता की व्यवसाय करता ते इथे नमूद करायचं आहे. त्याचबरोबर उत्पन्न स्वयंघोष प्रमाणपत्र पण जोडायचं आहे. जे तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल किंवा तुम्ही ते आम्ही खाली दिलेलं आहे ते बघूयात आपण, ते पण त्यामध्ये जोडायचं आहे. त्याचबरोबर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील असल्याचा पुरावा BPL card क्रमांक सहित जोडायचा आहे. म्हणजे जर तुमच्याकडं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर त्याची प्रत इथे जोडायची आहे. त्याचबरोबर दिव्यांग प्रकार असेल तर पण त्याची पण प्रत तुम्हाला जोडायची आहे. त्याचबरोबर दिव्यांगाची टक्केवारी प्रमाणपत्र पण जोडायचे आहेत. त्याचबरोबर जर पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धपाळ निवृत्ती वेतन मिळत असल्याचा पुरावा जोडा, म्हणजे तुम्हाला जर पेन्शनचं काही वृद्ध काळात निधी मिळत असेल शासनाकडून किंवा त्याचं काही मिळत असेल तर त्याची पण प्रत तुम्हाला जोडायची आहे. त्याचबरोबर मागणी करण्यात आलेले उपकरणे साहित्याचे नाव म्हणजे चष्मा, श्रवणयंत्र, tripod, steel wheel chair, folding walker, commode खुर्ची, brace, lumbar belt, soil level हे इत्यादी इथे तुम्हाला जे पाहिजे ते इथे तुम्ही नमूद करू शकता. त्याचबरोबर मागणी केलेल्या साहित्याची अंदाजे किंमत रुपयात इथं नमूद करायची, म्हणजे जी तुमची अंदाजे किंमत किती असेल ती इथे नमूद करायची आहे.
उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मन स्वस्थ केंद्राचे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्याचे देयक प्रमाणपत्र पण इथे तुम्हाला जोडायचे आहेत. त्याचबरोबर मागील 3 वर्षात लाभ घेतला नसल्याचं स्वयंघोषित प्रमाणपत्र पण जोडायचं आहे. म्हणजे मागचे 3 वर्षे तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेतलेला नाही याचं स्वयंघोषित प्रमाणपत्र पण जोडायचं आहे. त्याचबरोबर बँकेचे नाव, पासबुक प्रत जोडवणे खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर बँकेचं पासबुक आणि त्याचं नाव पण इथे नमूद करायचं आहे आणि ते पण तिथे जोडायचं आहे. त्याचबरोबर बँक खाते क्रमांक इथे जोडायचा आहे किंवा लिहायचा आहे आणि IFSC code क्रमांक पण तुम्हाला तुमच्या बँकेचा इथे नमूद करायचा आहे. त्याचबरोबर दिनांक, ठिकाण तुम्ही जिथून अर्ज भरतात ते आणि तुम्ही अर्जदाराचे नाव व स्वाक्षरी, जर तुम्ही साईन येत असेल तर साईन करू शकता किंवा तुमचा अंगठा देखील लावू शकता. त्याचबरोबर आता हे जे स्वघोषित प्रमाणपत्र आहेत यासाठी आपल्याला वयवर्ष, व्यवसाय, राहणार, तालुका हे इथे भरून हे तुम्हाला अक्षरी रूप आहे, म्हणजेच कुटुंबाची मजुरी, शेती, नोकरी, इतर बाबीपासून सण म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न किती त्या संदर्भातलं हे पण प्रमाणपत्र तुम्हाला यासाठी जोडायचं आहे. त्याचबरोबर हे पद मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी या उपकरण खरेदी करण्यासाठी अर्ज करीत आहेत हे नमूद करायचं आहेत आणि इथे तुम्हाला स्वयंघोषण प्रमाणपत्र जे काय असेल त्याची सही आणि ठिकाण इथे नमूद केलेलं आहे ते भरायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला वैद्यकीय प्रमाणपत्र पण जोडायचं आहे, म्हणजे की बाबा वैद्यकीय प्रमाणपत्र जोडल्याच्या नंतर तुमचा तालुका, राहणं, वयवर्ष, योजनेअंतर्गत उपकरणाची आवश्यकता असल्याचे सदर योजनेअंतर्गत अनुदान लाभ देण्याची हरकत नाही असं इथे तुम्हाला वैद्यकीय प्रमाणपत्र जोडायचं आहे. आणि आता याच्यात सगळ्यात मेन म्हणजे ह्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्र कोणते ते एकदा परत लक्षात घ्या. मतदान card, Aadhaar card, bank passbook, Aadhaar link, शाळा सोडल्याचा दाखला, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, वार्षिक उत्पन्न किंवा वार्षिक उत्पन्नाची मर्यादा 2 लाखापर्यंत असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर रेशन कार्ड किंवा BPL धारक असेल तरी चालेल, इलेक्ट्रिकल बिल आणि तुमचा फोटो, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला हे सगळे त्याला फॉर्मसोबत जोडायचे आहे. आणि हा फॉर्म तुम्ही तुमच्या गावातल्या ग्रामपंचायत देखील तिथे जाऊन भरू शकता किंवा तहसीलमध्ये पण देऊ शकता. अशा प्रकारे हा फॉर्म तुम्ही भरू शकता. तर मंडळी, हे होतं मुख्यमंत्री वयोश्री योजनेचं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि हो, तुम्ही आजोरक फॉर्म भरला का नाही भरला याची पण कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तर धन्यवाद.